नमस्कार, मी राजेंद्र भुजबळ. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथ महाजन यांची अर्ज गणेशाचं ही काव्यरचना आपणासमोर सादर करीत आहे. जरी स्वर्गीया सर्व सुखाची इंद्रपुरी गोमटी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. जरी स्वर्गीया सर्व सुखाची इंद्रपुरी गोमटी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. भाऊबंद मम खरे कोकणी मूळग्रामा गाठती, पुणे मुंबई दिल्ली लंडन सोडून ते धावती. भाऊबंद मम खरे कोकणी मूळग्रामा गाठती, पुणे मुंबई दिल्ली लंडन सोडून ते धावती. चुलत मुलत ही सर्वच येतील थोर असो धाकटी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. वर्षभराची सर्व कमाई का खोटीस आणती, घर हर्षाने फुलवाया ते जीवही ओवाळती. वर्षभराची सर्व कमाई का खोटीस आणती, घर हर्षाने फुलवाया ते जीवही ओवाळती. उधान ऐसे अद्भुत अद्भुत भाव समुद्रा तटी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. घरातील मी करता देवा जायलाच मी हवे, मी नसलो तर गाळतील ते दुःखाने आसवे. घरातील मी करता देवा जायलाच मी हवे, मी नसलो तर गाळतील ते दुःखाने आसवे. तुम्हा नाही हो ठाऊक तिथली प्रेमाची ती मिठी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. वर्षभराच्या द्या हो माझ्या पुण्याच्या मिळकती, खिरापती परी वाटून देईन सौख्याच्या दौलती. वर्षभराच्या द्या हो मजला पुण्याच्या मिळकती, खिरापती परी वाटून देईल सौख्याच्या दौलती. सजून जाईल अंगी लावून शेंदुराची उटी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. जरी स्वर्गीया सर्व सुखांची इंद्रपुरी गोमटी, देवेंद्रा हो द्यावी मजला 10 दिवसांची सुट्टी. 10 दिवसांची सुट्टी, 10 दिवसांची सुट्टी. धन्यवाद.